नमस्ते मुलांनो, अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आता आज आपण दशांश अपूर्णांकाची वजाबाकी हा भाग शिकणार आहोत. त्यातील उदाहरणसंग्रह 42 आज आपण सोडवणार आहोत. पहिला जो प्रश्न आहे वजाबाकी करा, हा प्रश्न आता आपण सोडवणार आहोत. त्यातलं पहिलं उदाहरण काय बघा, 25.74 वजा 13.42. तर आता आपण हे मांडून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर बघा, या 4 मधून 2 गेले, किती राहतील? 2. 7 मधून 4 गेले 3. दशांश चिन्ह आहे तसं देऊया आपण इथे. 5तून 3 गेले 2 राहिले आणि 2तून 1 गेला 1 राहिला. मग या गणिताचं उत्तर काय आलं? 12.32. आता आपण बघूया पुढचं उदाहरण. 206.35 वजा 168.22. आता आपण वजाबाकी करूया. मांडणी करून घेतलेली आहे आपण. 206.35 वजा 168.22. आता बघूया, 5तून 2 गेले, किती राहिले? 3 राहिले. 3तून 2 गेले 1 राहिला. हे दशांश चिन्ह आहे तसंच मांडून घेऊया. आता 6 मधून 8 जाऊ शकतील का? तर जाऊ शकणार नाहीत, कारण 6 ही छोटी संख्या आहे 8 पेक्षा, आणि आपल्याला वजाबाकी करायची असेल तर वरती आपल्याला मोठी संख्या पाहिजे, पण 6 ही छोटी संख्या आहे 8 पेक्षा, म्हणून आपल्याला काय करावं लागेल? एक हातचा घ्यावा लागेल किंवा उसना घ्यावा लागेल शेजारच्या घरातून. पण शेजारी काय बघा, शेजारी 0 आहे. आता 0 म्हणजे काय? तर 0 म्हणजे काहीच नाही. मग शून्याकडून आपण काय हातचा घेऊ शकतो का? तर आपण शून्याकडून काही घेऊ शकत नाही. म्हणून आपण काय करूया, शेजारचा, शून्याच्या शेजारी जो 2 आहे त्याच्याकडून एक हातचा घेऊया. मग या 2 कडून एक हातचा घेतला तर इथं एक हातचा इथं घेतला आपण. मग 2 मधून हातचा एक घेतला, इथं काय राहिला? 1 राहिला. मग या 2ला आपण काय करूया, काट मारूया. आता 2 मधून एक हातचा इथं घेतला, त्याच्यावर हा 0 लिहूया आपण. इथं 0 लिहिला. आता आपल्याला 6तून 8 घालवायचे आहे. आता आपल्याला शेजारी इथं किती मिळाले? 10. तर आता आपण काय करायचं आहे, या 10कडून एक हातचा घ्यायचा आहे आपल्याला. मग आपण या 10कडून इथं एक हातचा घेऊया आणि त्याच्यावरती हे 6 लिहूया. मग इथे किती झाले? 16. आता या 10कडून हा हातचा घेतलेला आहे, मग ह्या 10वरती काट मारायची आणि 10तून 1 गेल्यामुळे किती राहिले इथं? किती राहिले? 9. मग आता बघा या 16मधून आपल्याला 8 घालवायचे आहेत. मग 16मधून 8 गेले किती राहिले? 8 राहिले. आता या 9मधून हे 6 गेले, किती राहिले? 3 राहिले. आणि ह्या एकातून 1 गेला, हे 0 राहिला. तर अशा प्रकारे आपण ही वजाबाकी केलेली आहे आणि आपलं उत्तर काय आले बघा, 38.13. चला आता आपण तिसरं उदाहरण सोडवूया. तिसरं उदाहरण काय बघा, 63.4 वजा 31.8. आपण मांडून घेतलेलं आहे उदाहरण. आता बघा 4तून 8 जातात का? तर जात नाही, कारण 4 छोटा आहे, 8 मोठा आहे. म्हणून आपण काय करूया, शेजारच्या घरातून एक उसना घेऊया. या 3 कडून आपण एक उसना घेतला आणि मग इथं किती राहील? इथं राहील 2. आणि हा आपण काय घेतला, एक उसना घेतला किंवा हातचा घेतला. तर ह्या एकावर 4 लिहूया आपण, एकावर लिहिले 4. आता 14तून 8 गेले, किती राहिले मग? 6 राहिले. दशांश चिन्ह आहे तसं दिलं आपण. आता ह्या 2 मधून हा 1 गेला, किती राहिला? 1 राहिला. या 6तून 3 गेले, 3 राहिले. मग आपलं उत्तर काय आलं? 31.6. चला आता आपण चौथं उदाहरण सोडवूया. काय उदाहरण बघा, 63.43 वजा 31.8. तर हे आपण आता इथं मांडून घेतलेलं आहे. आता इथं बघा 63.43 आहे, 31.8 आहे, काहीच नाही. मग इथं आपण 0 लिहू शकतो. वजाबाकी करूया. 3तून 0 गेले, 3 राहिले. आता या 4 मधून 8 जातील का? तर जाणार नाहीत, कारण 4 8 पेक्षा छोटी संख्या आहे. म्हणून आपल्याला शेजाऱ्याकडून एक हातचा घ्यावा लागणार आहे. मग 3 कडून आपण एक हातचा घेतला आणि त्या हातच्यावर काय लिहायचं, हे 4 लिहायचे आहेत. 4 लिहिले, पण या 3 कडून आपण हातचा घेतला 1, मग इथं काय राहिले, इथं राहिले 2. मग ह्याच्यावर अशी काट मारायची आहे, कारण 3च्या ऐवजी आता काय राहिले तर 2 राहिलं, कारण आपण काय केलं, एक हातचा इकडे घेतलेला आहे. आता या 14मधून 8 गेले, 14मधून 8 गेल्यावर किती राहिले मग 6 राहिले. हे दशांश चिन्ह तसंच देऊन घ्यायचं एका खाली एक. या दोनातून 1 गेला, 1 राहिला. 6तून 3 गेले, 3 राहिले. आपलं उत्तर काय आलं, 31.63. पुढचं उदाहरण काय बघा, पाचवं, 63.4 वजा 31.83 यांची आता आपण वजाबाकी करूया. आता इथं 4च्या पुढं शतांश स्थानावर काही दिलेलं नाही आपल्याला, म्हणून आपण इथं 0 घेऊया. आता बघा, 0तून 3 जाईल का, तर जाणार नाही, म्हणून या 4 कडून एक हातचा घेऊया आपण. हा हातचा आपण इथे घेतला, परंतु 4च्या जागी काय राहील मग इथं 3 राहील आणि ह्या 1 वर आपण काय लिहायचं आहे, हा 0 लिहायचा 1 वर. आता 10मधून 3 गेले, 10मधून 3 गेल्यावर किती राहिले, 7 राहिले. आता या 3मधून 8 जाईल का, तर जाणार नाही, म्हणून आपल्याला अजून एक हातचा घ्यावा लागणार आहे. तर या 3 कडून आपल्याला एक हातचा घ्यावा लागणार आहे. मग 3 कडून एक हातचा घेतल्यावर इथं किती राहील, 2 राहील आणि इथं एक हातचा आपण इथं घेऊया आणि हा 3 जो आहे हा 1च्या पुढं लिहूया. आता 13मधून 8 गेले, किती राहिले मग 5 राहिले. दशांश चिन्ह आहे तसं मांडून घेऊया आपण. आता ह्या 2 मधून हा 1 गेला, खाली किती राहिला, 1 राहिला आणि ह्या 6 मधून 3 गेले, 3 राहिले. आपलं उत्तर काय आलं, 31.57. चला आता आपण सहावं गणित सोडवूया. गणित काय बघा, 8.23 वजा 5.45. आपण मांडणी करून घेतलेली आहे. आता आपण वजाबाकी करूया. आता बघा, 3तून 5 जाईल का, तर जाणार नाही, कारण 3 लहान आहे, 5 मोठा आहे, म्हणून आपण शेजाऱ्याकडून एक हातचा घेऊया. या 2 कडून एक हातचा घेतला इथे.
मग इथं काय राहिला? 1 राहिला. इथं हे 2 वर अशी काट मारायची. मग 2 कडून एक हातचा घेतला, इथं 1 राहिला. आता या हातच्यावर आपण हे 3 लिहूया, 13 झाले. मग आता या 13 मधून 5 गेले, किती राहिले मग? 8 राहिले. 13तून 5 गेले, 8 राहिले. आता एकातून आपल्याला 4 घालवायचेत, पण ह्या एकातून 4 जातील का? तर जाणार नाहीत. म्हणून परत आता आपल्याला एक हातचा घ्यावा लागणार आहे. मग या 8 कडून एक हातचा घेऊया आपण, तो हातचा इथं लिहूया आपण वर. या 8 कडून एक हातचा घेतला, तो इथं लिहिला. मग 8 कडून एक हातचा घेतल्यावर इथं काय राहील? मग 7 राहील. 8च्या जागेवर काय राहील? 7 राहील. आता या हातच्यावर हा 1 लिहूया इथं. मग इथं किती झाले? 11 झाले. आता 11 मधून 4 गेले, किती राहिले मग? 7 राहिले. 11तून 4 गेले, 7 राहिले. दशांश चिन्ह आहे तसंच देऊया. आता ह्या 7मधून 5 जाईल का? तर जाईल. 7मधून 5 गेल्यावर किती राहील? 2 राहील. मग आपलं उत्तर काय आलं? 2.78. सातवं उदाहरण काय बघा, 18.23 वजा 9.45. वजाबाकी करूया. <clears throat> तीनातून 5 जात आहेत का? तर तीनातून 5 जाणार नाहीत, म्हणून हातचा घेऊया. या 2 कडून एक हातचा घेतला, 1 इथं लिहिला. या 2 कडून हातचा 1 घेतल्यामुळे इथं राहिला 1. आता या 1 वर हा 3 घेऊया, झाले 13. तर 13 मधून 5 गेले, किती राहिले? 8 राहिले. आता पुढे ह्या एकातून हे 4 जातील का? तर जाणार नाहीत, म्हणून आपल्याला या 8 कडून एक हातचा घ्यावा लागेल. मग या 8 कडून एक हातचा घेऊया, इथं 1, आणि ह्या 8 कडून एक हातचा घेतल्यामुळं इथं किती राहील? 7 राहील. हा 8 कॅन्सल होईल. आता ह्या 1 वर हा खालचा 1 लिहूया, इथे झाले 11. आता 11तून 4 गेले, 11तून 4 गेल्यावर किती राहिले मग? 7 राहिले. आता पुढं या 7 मधून 9 घालवायचेत आपल्याला, पण 7 मधून 9 जातील का? तर जाणार नाहीत, म्हणून आपल्याला आता परत एक हातचा घ्यावा लागेल. इथं 1 आहे, त्या 1 कडून आपल्याला हातचा घ्यायचा आहे, म्हणजे 1 कडून इथं एक हातचा घेतला आपण, तर हा 1 कॅन्सल होईल आणि काय राहील मग इथं? 0 राहील, कारण 1 कडून 1 घेतल्यावर काय राहणार? 0 राहणार. मग ह्या 1 वर आता आपण काय लिहायचं? हे 7 लिहायचं 1 वर. आता इथं किती झाले आपल्याला मग? 17. आता 17तून 9 गेले, 17तून 9 गेल्यावर किती राहिले खाली? 8 राहिले. हे दशांश चिन्ह इथं आहे तसंच देऊन घ्यायचं. आणि इथं शून्यातून घालवायला काय आहे का आपल्याला? काहीच नाही आहे, त्यामुळे इथं 0 लिहिलं तरी चालणार आहे किंवा नाही लिहिलं तरी चालणार आहे. मग उत्तर काय आलं आपलं? 8.78. चला आता आपण आठवं गणित सोडवूया. आपण इथं गणित लिहून घेतलेलं आहे. आता बघा 3 मधून 5 जातात का? तर जाणार नाही, म्हणून आपल्याला हातचा घ्यायचा आहे शेजाऱ्याकडून. पण शेजारी काय आहे बघा? 0 आहे. मग शून्याकडून आपण काय घेऊ शकतो का? तर नाही. मग त्याच्या शेजारी काय आहे? 8 आहे. मग आपण काय करूया? 8 कडून एक हातचा घेऊया. आता 8 कडून एक हातचा घेतला तर इथे किती राहतील? इथे राहतील 7. तो हातचा आपण इथं लिहूया आणि ह्या एकावर हे 0 लिहूया. पण आपल्याला हातचा कशासाठी पाहिजे? या 3 साठी पाहिजे, म्हणून या 10 कडून एक हातचा घेऊया. मग तो हातचा आपण काय करूया? इथं लिहूया. मग 10च्या ऐवजी इथं काय राहील? इथं राहील 9 आणि हा हातचा इथं आला 1. मग या 1 वर आपण हे 3 लिहून घेऊया. आता या 13 मधून 5 गेले, किती राहिले मग? 8 राहिले. 13तून 5 गेले, 8 राहिले. आता ह्या 9 मधून आपल्याला 6 घालवायचे आहेत. 9 मधून 6 गेले, किती राहिले? 3 राहिले. आता या 7 मधून 1 गेला, 6 राहिले. आणि या 7 मधून 4 गेले, 3 राहिले. हे दशांश चिन्ह दशांश चिन्हाच्या खाली द्यायचं आहे. आपलं उत्तर काय आलं बघा, 36.38 याप्रमाणे आपलं हे उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे आपण उदाहरणसंग्रह 42 मधला पहिला प्रश्न जो आहे त्यातली सर्व गणितं सोडवलेली आहेत. चला आता आपण उदाहरणसंग्रह 42 मधला दुसरा प्रश्न सोडवूया. हा लेखी प्रश्न आहे. हा लेखी प्रश्न काय बघा, वृंदाची उंची 1.48 मीटर होती.
एक वर्षानंतर तिची उंची 1.53 मीटर झाली. एका वर्षात तिची उंची किती सेंटीमीटर वाढली? आता उंची वाढलेली आहे, तर पूर्वीची उंची किती आहे? 1.48 आणि एक वर्षानंतर किती झाली? 1.53 मीटर. म्हणजे आपल्याला काय करायचे आहे या ठिकाणी? वजाबाकी करायची आहे. जी मोठी संख्या आहे तिच्यातून आपल्याला छोटी संख्येची वजाबाकी करायची आहे. मग बघा, आता आपण वजाबाकी करूया. मोठी संख्या कोणती इथं? 1.53 आणि छोटी संख्या कोणती आहे? 1.48. यांची आपल्याला आता काय करायचे आहे? वजाबाकी करायची आहे. पूर्वीची उंची 1.48 मीटर आणि आत्ताची उंची आहे 1.53 मीटर. मग आपण आत्ताच्या उंचीतून तिची पूर्वीची उंची वजा करूया. मग बघा, आता 3 मधून 8 जातात का? तर जात नाही, म्हणून शेजारहून आपण एक हातचा घेऊया, म्हणजे 5 कडून एक हातचा घेऊया. 5 कडून एक हातचा इथं घेतला, त्याच्यावर हे 3 लिहिले आपण. आता 5 कडून एक हातचा घेतला म्हणजे इथं काय राहिले? 4 राहिले. आता 13तून 8 गेले, किती राहिले? 5 राहिले. आता या 4 मधून 4 गेले, 0 राहिले. दशांश चिन्ह आहे तसंच देऊया आपण. 1 मधून 1 गेला, हे वजाबाकीचे चिन्ह, 1 मधून 1 गेला, 0 राहिला. आपलं उत्तर काय आलं बघा, तर वृंदाची उंची किती मीटर वाढली? तर 0.05 मीटर एवढी तिची उंची वाढलेली आहे. परंतु आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे की एका वर्षात तिची उंची किती सेंटीमीटर वाढली, म्हणजे आपल्याला या 0.05 मीटरचे सेंटीमीटर करावे लागणार आहेत. 0.05 मीटर म्हणजे 5 सेंटीमीटर होतील. किती होतील? 5 सेंटीमीटर. आता हे कसं आलं? तर यासाठी तुम्ही मागचा व्हिडिओ जो आहे उदाहरणसंग्रह 39चा व्हिडिओ आणि त्याच्या अगोदरचा व्हिडिओ, हे दोन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. तर उत्तर लिहूया आता आपण. तर वृंदाची उंची 5 सेंटीमीटरने वाढली. आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपण उदाहरणसंग्रह 42 हा सोडवलेला आहे. आपला नववा जो धडा आहे दशांश अपूर्णांक, हा धडा पूर्णपणे शिकवून झालेला आहे. तुम्हाला समजला का सर्व धडा? समजला नसेल तर सर्व व्हिडिओ परत एकदा तुम्ही बघायचे आहेत. तर आता आपण भेटूया पुढच्या धड्यामध्ये. तोपर्यंत नमस्ते.